अबोली या मालिकेच्या 25 मार्चच्या भागामध्ये राघू चिडलेली असते. आई अगं काय चाललंय, होळीचं वातावरण आहे, माझी पहिली होळी आहे आणि घरामध्ये काय तू नुसतं वरण भात बनवलेला आहेस, पोळी धोळीचं जेवण नको का करायला? यावरती रमा सांगते, अगं असं काय करतेस, आपल्या घरामध्ये काय वातावरण चाललंय तुला कळतंय ना? या सगळ्यामध्ये पोळी होळीचं जेवण करणं म्हणजे किती चुकीचं आहे, तुला कळतंय ना तिच्यासोबत काय घडलंय ते, आपण तिची साथ नको का द्यायला? यावरती मनवा म्हणते, काकू तू नको ग, तिचं बरोबर आहे, तिचं नवीन लग्न झालंय, तिला वाटणं साहजिक आहे ना, होळी आनंदातच साजरी झाली पाहिजे. रमा सांगते, तू तर काही बोलू नको, ती अबोली तुझ्यासाठी इतकं काही करते, तुला इतकं जप, तुझ्यासाठी जीवाचं रान करते, हल्ली कुणी कुणासाठी इतकं करतं का? मग तू तिचं का नाही ऐकत आहेस, स्वतःच्या हक्कासाठी का नाही लढत आहेस? ती तुझ्या हक्कासाठी लढायला तयार आहे ना? असं म्हणत आता मात्र इकडे रमा मनवाला समजत असते की तू हे जे वागतेस ना ते चुकीचं आहे, अबोली तुझ्यासाठी झटते आणि तू तिचं काही ऐकत नाहीयेस. त्यावरती मनवा आता उदास होते आणि ती बाहेर येते. गणपतीच्या मंदिराच्या इथे मनवा उभी राहते आणि गणपती बाप्पा खरंच मला माफ कर, म्हणजे अबोली माझ्यासाठी इतकं काही करते आणि मी मात्र तिच्यासाठी काहीच करू शकत नाहीये. इतकं कुणी कुणासाठी नाही रे करत, म्हणजे इतक्या प्रेमाची मला मुळातच सवयसुद्धा नाहीये. ही सवय नसल्यामुळे मला ना हे प्रेम सहनच होत नाहीये आणि त्या अबोलीच्या बाबतीत मी खूप चुकीचं वागते आहे. तितक्यात अंकुश मागे येऊन उभा राहतो आणि मनवा खरंच आहे, म्हणजे अबोली अशीच आहे, ती सगळ्यांसाठी सगळं करत असते पण कधीही स्वतःसाठी काही बोलत नाही, त्यामुळे तू आता स्वतःसाठी लढ, तेच तिच्यासाठी महत्त्वाचं ठरेल. मनवा म्हणते, हो दादा मी तुला वचन देते, मी अबोली वहिनीसाठी स्वतःला हक्क मिळवण्यासाठी लढणार, पण अबोली वहिनी माझ्यावरती नाराज झाले, तिला कसं बरं मी मनवू? यावरती अंकुश म्हणतो, तिला मनवणं फार सोपं आहे, आपल्या माणसांपासून फार रागवून ती राहू शकत नाहीये, त्यामुळे काळजी करू नकोस, आपण सगळे मिळून मनवायचं तिला आणि मी आहे की, मनवा तू काळजी करू नको. असं म्हणत आता मात्र इकडे अबोलीला अंकुश घेऊन आतमध्ये जातो आणि तितक्यात प्रिन्स सुद्धा येतो. हे सगळं चालू असताना आता गणपतीचं एक फूल मनवाच्या पायाशी पडतं. मनवा म्हणते, दादा हा न गणपती बाप्पाने दिलेला माझ्यासाठीचा कौलच आहे. या सगळ्याचा एकच अर्थ होतो की मला आत्ताच्या आत्ता ही लढाई लढायला पाहिजे, आपण अबोली वहिनीला मनवूया. असं म्हणत आता अबोलीला, रागवलेल्या अबोलीला मनवण्यासाठी मग मात्र इकडे अंकुश, मनवा, रमा, राघू, काका सगळे सज्ज होतात. अबोली काही कुणाचं ऐकत नसते, ती रागातच असते. त्याच वेळेला मनवा म्हणते, काकी चल आपण पुरणपोळी करूया, तू पुरण वाट, मी पुरणपोळी करते. पण अरे देवा, मला काही पुरणपोळी करताच येत नाहीये, मग कसं काय करायचं? त्यावरती तरी पण अबोली असं म्हणत नसते की मी पुरणपोळी करेन आणि ती हसत सुद्धा नसते. मग तितक्यात तिथे प्रिन्स येतो आणि मला माहितीये ना माझ्या ताईला कसं मनवायचं, असं म्हणत तो आता एकदम वेडेवाकडे तोंडाचे चाळे करत माकडासारखे हुप हुप करत अबोलीला हसवण्याचा प्रयत्न करतो. त्यावरती अंकुश म्हणतो, नाही हं प्रिन्स, तुला पण नाही जमणार. माझ्या बायकोला कसं मनवायचं हे फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे, मीच तिला मनवू शकतो. असं म्हणत आता मात्र अंकुश म्हणतो, मी माझ्या बायकोसाठी बटाटे वडे बनवेन. असं म्हणत आता अंकुश बटाटे चिरण्यासाठी जातो आणि म्हणतो, मी कसे बटाटे वडे बनवते बघा, आणि हात आपला स्वतःचा कापून घेतो आणि म्हणतो, अरे अरे माझ्या हाताला लागलं, आणि जोरात ओरडतो. मग मात्र इकडे आता अबोली येते आणि तुम्हाला हे जमतं का सगळं? नाही ना जमत, मग का हे सगळं करत बसलात? बघू बघू कुठे लागलं. आणि पाहते तर काय, ते रक्त नसून तो सॉस असतो. अबोली म्हणते, तुम्ही हे सगळं मुद्दाम केलं ना? यावरती सगळे म्हणतात, हो ग, मग तू सगळ्यांवरती अजूनपर्यंत रागवून बसली होतीस, मग आम्ही काय करणार होतो? असं म्हणत सगळेजण आता अबोलीला हसवण्यामध्ये यशस्वी होतात. अबोली म्हणते, आता आपण रडायचं नाही तर लढायचं, आता आपण सगळ्यांनी मिळून या होळीला एन्जॉय करायचं आहे. असं म्हणत आता अबोली सगळ्यांसोबत होळी एन्जॉय करायला तयार होते. अबोली सांगते, मनवा आता खरंच खरंच तू रडायचं नाही, तुझे रडायचे दिवस संपलेले आहेत मनवा, आता आपण सगळ्यांनी मिळून रडायचं आहे. असं म्हणत अबोली मनवाला समजवते. आणि तोपर्यंत इकडे आता संध्याकाळी इकडे प्रिन्स आणि मनवा बोलत असतात. प्रिन्स म्हणतो, खरं सांगू का तर तू खूप भाग्यवान आहेस, तुझ्या पाठीशी माझी ताई उभी राहिली आहे, म्हणजे ती कधी ना दुसऱ्यासाठीच विचार करते. मनवा म्हणते, खरंच आहे, म्हणजे मला तिचं हे वागणं ना खूप आवडतं, म्हणजे मी कोण कुठची तरीसुद्धा माझ्यासाठी ती किती काय काय करते, मला या सगळ्यामध्ये तिचं खरंच खूप कौतुक वाटतं आणि तिचा भाग्याचा हेवा वाटतो. बघ ना, शिंदे कुटुंब किती परफेक्ट आहे, म्हणजे अंकुश दादा, अबोली वहिनी, रमा काकू, राघू आणि तू अबोलीचा भाऊ, खरंच ते खूप परफेक्ट कुटुंब आहे, पण मी मिठामध्ये खडा टाकावा तशी आलेली आहे. यावरती प्रिन्स म्हणतो, तू स्वतःला धोका देऊ नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तू सुद्धा याच कुटुंबाचा एक भाग आहेस ना, मग स्वतःला अजिबात अजिबात तू दोष देऊ नकोस, सगळं काही ठीक होणार आहे मनवा, फक्त तू ठाम राहा, म्हणजे अबोली वहिनी जे तुझ्यासाठी करते त्यासाठी तू ठाम राहा. असं म्हणत प्रिन्स आता मनवाला समजूत काढत असतो. त्याच वेळेला इकडे अबोली रूममध्ये येते. अंकुश म्हणतो, काय झालं अबोली, मनवा ठीक आहे ना? अबोली म्हणते, सर तुम्ही काळजी करू नका, मनवा अगदी परफेक्ट आहे आणि तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये मनवाच्या बाजूने तुम्ही प्रिन्सला बघताय ना, प्रिन्स मनवाच्या बाजूने किती व्यवस्थितपणे ठामपणे उभा आहे, आपण प्रिन्सची दाद द्यायला पाहिजे. म्हणजे या सगळ्यामध्ये प्रिन्स ज्या पद्धतीने तिची काळजी घेतोय ना, मला तर वाटतंय प्रिन्स ना तिच्या प्रेमात आहे आणि इतकं सगळं घडलं, म्हणजे इतकं सगळं घडल्यावरती एखादा मुलगा त्याने मुलीला कदाचित विसरला असता किंवा हे घडल्यावरती एक्सेप्ट केलं नसतं, पण प्रिन्सच्या बाबतीत तसं नाही आहे. मला असं वाटतंय प्रिन्सचं मनवावरचं प्रेम आता अधिक निखळ झालेलं आहे आणि याची आपण सगळ्यांनी दखल घेऊन त्या दोघांना एकत्र आणण्याचं काम केलं पाहिजे.
अबोलीचं हे म्हणणं अंकुशला पण पटतं. अंकुश म्हणतो, अबोली मला तुझं म्हणणं पटलेलं आहे, तू जे म्हणतेस ना ते अगदी योग्य आहे, या गोष्टीवरती आपण नक्कीच विचार करूया. असं म्हणत आता अंकुश आणि अबोली मनवा आणि आता प्रिन्स या दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत असतात. फायनली अबोलीचं म्हणणं आता अंकुशला पटतं की प्रिन्स आणि मनवा या दोघांना एकत्र आणायला पाहिजे, कारण प्रिन्सच्या डोळ्यामध्ये असलेलं मनवाबद्दलचं प्रेम सगळ्यांना दिसत असतं. दुसऱ्या दिवशी होळीचा सण येतो. होळीचा सण आल्यावरती अबोली आता सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा देते. घरातल्या घरात सगळ्यांना रंग लावला जातो आणि घरातल्या घरात होळी चालू असताना अबोली म्हणते, आता आपण बाहेर जाऊया. यावरती मनवा म्हणते, नवीन जोडप्याचं पहिली होळी आहे, मग काय ती आपण घरात खेळणार का? चला चला, नवीन जोडप्याची पहिली होळी साजरी करायला पाहिजे. राघू लाव की क्रिशला रंग, क्रिश तू पण लाव ना. त्यावरती आता मात्र रमा म्हणते, नको, मला असं वाटतंय की आपण बाहेर जायला नको, उगाच बाहेर गेल्यावरती लोकांचं तमाशा नको, लोकांच्या तर नजरा नको. अबोली म्हणते, आई जर आपणच असे घाबरून बसलो तर मनवाला धीर कोण देणार? आपणच असे लोकांना घाबरलो तर ती लोकांना फेस कशी करणार? त्यामुळे आपल्याला मनवासाठी तरी बाहेर जायला पाहिजे. आणि आता आपण घाबरायचं का? आपण कोणतीही चूक केलेली नसताना आपण घाबरायचं काहीही कारण नाहीये, तर आता आपण या सगळ्यामध्ये ठामपणे लढायचं. असं म्हणत मात्र आता अबोली सगळ्यांना बाहेर घेऊन जाते. घाबरणाऱ्या आता मात्र रमाला सुद्धा ती धीर देते आणि काळजी करू नका आई, सगळं काही ठीक होईल. मग सगळेजण बाहेर रंग खेळायला येतात. मग मात्र मिठामध्ये मिठाचा खडा सगळ्या टाकण्यामध्ये इकडे आता टपलेली असते नीता. नीता आता येतेच, नीता येते आणि त्याच वेळेला नीता सगळ्यांना थांबवते. सगळ्यांनाच खूप आता नीताचं वागणं बिलकुल पटलेलं नसतं. नीता हे नवीन काय आता उद्योग करणार याची सगळ्यांना चिंता लागून राहिलेली असते. नीता म्हणते, थांबा थांबा, बघा म्हणजे आपण इतकं सगळं केलं तरी सुद्धा ही अबोली मात्र काही ऐकायला तयार नाहीये. या अबोलीला फक्त आणि फक्त स्वतःचंच खरं करायचं आहे. आपण सांगितलं होतं ना हिला की आपल्याला ही मनवा या इकडे नको आहे म्हणून, मनवा आपल्या चाळी त्याला नको, तरी सुद्धा या अबोलीने मनवाला आणलेलं आहे. काय करायचं ह्या अबोलीचं? असं म्हणत नीता आता मनवा ह्या चाळीत होळी खेळणार नाही असं सांगते. पण मनवाच्या पाठीशी ठामपणे उभं राहत आता मात्र अबोली तिला धडा शिकवते आणि म्हणते, खबरदार, काहीही झालं तरी मनवा इथे होळी खेळणारच. आणि ती नीताला आता चांगला धडा शिकवते, पण त्याच वेळेला मनवाला होळी खेळायला परवानगी सुद्धा मिळवते. मनवा होळी खेळायची परवानगी मिळवते, पण त्याच वेळेला जेव्हा प्रिन्स तिला कलर लावतो तेव्हा कलर लावल्यावरती मनवा म्हणते, हाच तो स्पर्श, हाच ते ब्रेसलेट, तूच होतास, तूच अत्याचार केलास. अबोली म्हणते, मनवा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. मनवा म्हणते, नाही अबोली वहिनी, मला त्या रात्रीचं सत्य आठवत नाहीये, पण त्या रात्रीचं जरी सत्य आठवत नसलं तरी मला तो स्पर्श, ते सगळं आठवतंय. तुला कळतंय का? हाच तो स्पर्श, हेच ते ब्रेसलेट, हाच होता तो. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो. मनवा म्हणते, अबोली वहिनी, तू आता सत्याची बाजू घेणार की नात्याची? सांग अबोली वहिनी, तू सत्याची बाजू घेणार की नात्याची? असं म्हणत मात्र आता अबोलीवरती मनवा प्रेशर टाकते. आता हा मनवाचा डाव असणार का की सगळं शिंदे कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा, हे येणाऱ्या भागातच कळणार.